शेतकरी मित्रांनो, शेतकरी मित्रांनो नमस्कार. यू हां LokBharari Yash Meher या यूट्यूब चॅनलमध्ये सर्व शेतकरी बंधूंचं स्वागत आहे. मित्रांनो, आज अ, नारायणगाव भाजीपाला मार्केटमध्ये जे अ, चांगला बाजारभाव धान्याला मिळाला आहे ते शेतकरी आपल्याबरोबर आहेत. तर अ, त्या शेतकऱ्यांशी आपण आज अ, थोडीशी चर्चा करणार आहोत. तर अ, आपलं नाव काय?
शिवाजी बंडू डोबळे.
मोठ्याने बोला थोडं.
शिवाजी बंडू डोबळे.
बरं, कुठून, गाव कुठलं तुमचं?
जारकरवाडी.
जारकरवाडीवरून आले तुम्ही. तर आज काय आणलं तुम्ही, कुठली अ, आणली भाजी?
दाना.
धना आणलाय. बरं, धना किती तुम्ही किती टाकला होता?
आम्ही पंधरा किलो, अं, दोन दोन तीन किलो.
दोन क दोन किलो टाकला होता फक्त. तर अ, किती जुडा निघाला तुमचा?
अं, अकराशे.
अकराशे. दोन किलोला अकराशे जुडा त्यांना धन्याला निघालेला आहे. कुठल्या जातीचा होता?
तो अक्षय.
अक्षय जातीचा, म्हणजे तो अशोका म- आपला विलायती, म्हणजे चायना चायनामध्ये तो तो धना त्यांनी आणलेला आहे आज मार्केटला.
चायना चायना अक्षय.
तर अ, ते कसा पिकवला आहे त्याबाबत थोडीशी त्यांच्याकडून माहिती घेऊया आपण, कारण त्याचा बाकी शेतकऱ्यांना उपयोग होणार आहे. तर तुम्ही कसे पिकवले बाकी शेतकऱ्यांना सांगा थोडीशी माहिती.
काय ना, आम्ही त्याची पेरणी केली आणि त्याला थोडं औषध पाणी, युरिया, अं, त्याला डबल म्हणून आणि युरिया दिला आणि बुरशीनाशक सोडलं
हां हां, कु- कुठलं औषध फवारलं काय? हां, किती दिवसात आले तुमचा धना कसा आहे? बुरशीनाशक सोडलं. हां, अजून?
आणि युरिया युरिया मारला.
युरिया मारला. किती दिवसात आला तुमचा धना निघाला?
अं, पस्तीस दिवस.
पस्तीस दिवसात निघाला. तर आता तुम्ही बाकी शेतकऱ्यांना काय संदेश द्याल बा, काय सांगाल बा, कसं पिकवायचं काय त्या संदर्भात?
काय ना, आता त्यांनी असं आम्ही असं नियोजन केलं, असं करावा त्या पद्धतीने.
हां, तर अ, तुम्हाला आम्ही जे आता तुम्ही व्हिडिओ पाहता आपले, ते कुठल्या चॅनलवर पाहता ते?
हे LokBharari Yash Meher.
LokBharari Yash Meher या चॅनलवर तुम्ही दररोज व्हिडिओ पाहता, तर ते बाकी शेअर शेतकऱ्यांना शेअर करताय ना?
हो करतो.
करताय ना? हां. तर मित्रांनो, LokBharari Yash Meher हा आपला शेतकऱ्यांचा चॅनल आहे. या चॅनलवर आपण दररोज लाईव्ह लिलाव आपण याच्यावर अपलोड करत असतो. हे शेतकरी आपले दररोज हे लाईव्ह लिलाव पाहतात आणि बाकी शेतकऱ्यांना बी पाठवतात. म्हणून ते सांगतायत का बाकीच्या शेतकऱ्यांना तुम्ही सर्वांनी आपले व्हिडिओ बाकीचे शेतकरी मित्र जे असतात, बंधू आहेत, त्यांना पण शेअर करत जा. तर त्यांनी अशा पद्धतीने आज धना पिकवला आहे. दोन किलोचा त्यांनी अकराशे जुडा काढून आणला आहे. तर त्याला साधारण काय बाजारभाव मिळाला ते दाखवा मला.
अठ्ठावीसशे रुपये.
शंभर जुड्यांना अठ्ठावीसशे एक रुप रुपये बाजारभाव मिळालेला आहे. शेतकरी मित्र, हे बघा, तुम्हाला लाईव्ह दाखवतोय. अठ्ठावीसशे एक शंभर जुड्यांना बाजारभाव मिळालेला आहे. तर तुम्हाला कसं वाटतं, म्हणजे आज बाजारभाव मिळाला, तुम्हाला आनंद कसा आहे सांगा.
हा, थोडा आनंदच वाटतो.
वाटतंय ना? मग आता पुढचं काय नियोजन आहे, कुठली भाजी वगैरे काय करणार आहे काय?
नाही, आम्ही प धना केलेला आहे.
आता अजून आहे का वावरात?
हा, एक दहा बारा दिवस टाईम आहे.
अजून दहा बारा दिवस. त्यांनी आज धना केलेला आहे त्यांच्या वावरामध्ये, पण तो अजून त्याला वेळ आहे काढायला. तर दहा बारा दिवसामध्ये ते परत पण घेऊन येणार आहेत. तर मित्रांनो, LokBharari Yash Meher हा आपला यूट्यूब चॅनल आहे. या यूट्यूब चॅनलवर आपण दररोज शेतकऱ्यांचे मुलाखत आणि लाईव्ह लिलाव आपण द- टाकत असतो. म्हणून सर्व शेतकरी बंधूंना विनंती आहे की आपण हे व्हिडिओ जास्तीत जास्त लोकांना शेअर करून जास्तीत जास्त संख्येने पाहत जावे, जेणेकरून आपला हा चॅनल जास्तीत जास्त लोकांपर्यंत मदत होईल. धन्यवाद. नाही शेतकरी मित्रांनो, आपण आज धन्याचा जो हायेस्ट बाजारभाव झालेला आहे त्या शेतकऱ्याशी आपण आज बोलणार आहोत. तर मित्रांनो, त्यांनी आज धना आणलेला आहे. तर आपलं नाव काय?
राजूभाई.
काय नाव?
राजेशभाई.
राजेशभाई म्हणून आहेत. तर गाव कुठलं आपलं?
गुंजाळवाडी.
गुंजाळवाडी. तर आज किती धना तुम्ही आणलाय?
एकोणीसशे.
एकोणीसशे. अजून काय आहे का वावरामध्ये?
अजून वावरात आहे.
आहे का? तर आज काय बाजारभाव झाला तुमचा? लिलाव काय झाला?
तेहतीसशे रुपये.
तेहतीसशे रुपये. बघा शेतकरी मित्रांनो, हा बघा हा बाजारभाव तुम्हाला लाईव्ह दाखवतोय. तर आता तुम्ही अ, जी माहिती तुम्हाला आता बाजारभाव अ, दररोज कळतात ते कशावर कळली तुम्हाला?
यश मेहरमध्ये.
हां, यश मेहर म्हणून यूट्यूब चॅनल आहे, त्याच्यावर त्यांना आज कळलेलं आहे. तर यांना जास्त काही बोलता येत नाही, पण तरी ते आपल्याला थोडं माहिती दिली आहे. नवीन असल्यामुळे त्यांना काही एवढं सांगता येत नाही आहे. तर मित्रांनो, LokBharari Yash Meher हा आपल्या चॅनलवर आपण दररोज लाईव्ह लिलाव टाकत असतो, जेणेकरून बाकीच्या शेतकऱ्यांना आपल्याला माहिती कळत असते. मित्रांनो, याप्रमाणे आज बाजारभाव हाईट झालेला आहे धान्याला. तर थोडंच अं, आता आपण अं, प- पुढचं जे काय आता झालेलं आहे बा- बाजारभाव त्याचाच आढावा घेणार आहोत. तर अं, लिलाव वगैरे संपलेले आहे. आता आपण पुढचा लिलाव लिलाव काय होत आहे त्याचे थोडेसे अंदाज घेऊया.